बरोबर गवत वरी आलतं ना बाई, तुला कसे पचते मा, तू किती काशी केलीस त्या शेतकऱ्याची बाई, तू ही काशी पंढरपुरातला करणारच आहे तू ह्या नवऱ्याच्या रूपात. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
शेतकऱ्याच्या पोराच्या चपला सगट बुटा सगट पाया पडतो. बापानी प्रॉपर्टी कष्टात कमिली, जमिनी विकू नका. बुटा सगट पाया पडतो तुमच्या. काळ बिकट आलाय सज्जनांनो. मगाशी बोलून गेलो, जगात सगळं तयार करणाऱ्या मशीन येतात, सगळं तयार करणाऱ्या मशीन येतात. गहून ज्वारी नाही करता येतो मशीन तयार. ती तयार करण्याची ताकद फक्त काळ्या मातीत आहे, फक्त काळ्या मातीत आहे. तिच्यावर प्रेम करा. माझं वय कमी असल्यामुळं विनंती करतोय तुम्हाला, विनंती करतोय, फार गरज आहे, फार गरज आहे. शेतीवर प्रेम करा, फार मोठे व्हाल तुम्ही, फार मोठे व्हाल. असो, तसा काळ बदलला, काळ मुलींचा आलाय, मान्य करावं लागेल, जागिरी नाही. एक सांगू का तुम्हाला, राग येऊ देऊ नका, मी सुद्धा शेतकरी आहे. उत्तरेश्वर बापूला माहिती आहे मी चांगला शेतकरी आहे. मारुद्रबुवाला माहिती आहे, मारुद्रबुवाला सुद्धा तेव्हापेक्षा आताच बराच आलोय. मारुद्रबुवा चांगला शेतकरी आहे मी, चांगला शेतकरी. खूप सोयाबीन काढतोय मी, तुरी खूप काढतोय, ज्वारी काढतो, हरभरं भरपूर काढतोय, म्हणून तर इतका मस्ताडेवानी बोलतो. हो, एखाद्या नाही कीर्तन घेतलेत नको घेऊ, तुला 30 गाव पठ्याल 36 गाव, चुकीचं बोलतच नाही ना, फक्त खरं बोलल्यावर मिरच्या लागतात काय काय लोकांना. काळ बघा, का काळ मजुरा चालता, कारण एकेकाळी मालकायनं बुटासगट गडी तुडील ते, हाही काळ तुमच्या लक्षात असेल, झोपीत तुडील ते, झोपीत. मग काळ दर 35 वर्षाला बदलत असतो. तो शेतीचा काळ आता डबल आलेला आहे. मजुराने ह्या बोटावरला तुका ह्या बोटावर केलाय. रोजदारी पाहिल्या काय काय काम आहे फवाऱ्याला, काल जरा उसनच भरली, येत नाही रोजदार फवारा पाठीवर. नाही काल कसं का नाही असं वाकलो आणि काऊन मागं वाकला, नाही म्हणले उसनच भरली फवारा नाही. काय काम आहे काय नाही, बोरी खाली बास टाकून झोपायचंय आणि पंखा लावलेला आहे आणि फुकट बाजाराच्या इथे तुझ्या तोंडात पैसे घालू त्या दिवशी. हो, काम विचारून रोजाने येते मस्त. मी पण रोजदाऱ्या केल्या ना, मी दर रविवारी गाडी हाणायला जात होतो एका श्रीमंत माणसाची, शेतीत कामं केलेत मी पण. आता काळ येणार आहे शेतकऱ्याचा, ताण घेऊ नका. असेल थोडासा काळ गेलाय, बिकटचा काळ मागच्याचा गेलाय, आताच्या तरुणांचा काळ गोड आलाय. फक्त जात जा, 10:30ला उठतून दात घाशी तू, मंत्र्याचा चुलताय का तू? हा, आणि पुन्हा म्हणतो आभाळ फाकलं, तू जाणार आहेस आभाळात. हो, 10:30ला दात घासणारा कुठं पपेची मायचं गीत असतो भंगिरी आहे ते तर पाईपलाईनचं ढेलं की ना हरामखोर. विठाला विठाला विठाला
विठ्ठला.
उद्योगम वर्धनते लक्ष्मी, जो काम करतोय लक्ष्मी त्याला माळ घालते, लक्षात घ्या. विचारा जुन्या माणसांना, माणसं शेतात जरी जाता नाही आलं तर आपले बाप दादे मुंगशाच्या दोऱ्या घरी वळीत होते, कासरे घरी वळीत होते, बाजाचं सुम घरी वळीत होते, गोपनी घरी तयार करीत होते. सगळ्या सगळ्या मुंगशाचे असेल, जोत्याचे असेल, आसूड असेल, काय असेल, सगळे साहित्य म्हातारे माणसं घरी बसल्या बसल्या काम करीत होते. आता म्हातारे पण तरारले, मंदिरात पती खेळत.
हो नाही यायच्या अंगावर मारुती मंदिर पाडायचा का? तिथंच यायच्या समाध्या फरची खाली व्हायच्या. किती आगावपणा, किती आगावपणा आहे का नाही? आपण जे पिंडात बदलत असतं का सज्जनांनो, त्याचा ब्रह्मांडात बदल होत असतो. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल.
एक सोपी सांगतो, वैचारिक पातळी ज्याची खालावली का त्याच्या सगळ्या गोष्टी खालावत असतात. मला चांगलं कळतंय शेतीतलं, चांगलं कळतंय. परवाला एक महाराज म्हणला तुम्हाला चंद्रावर घर बांधायचं का, इतकं काऊन येणार देतात शेतीत. मी पडलो त्या दिवशी गेलतो त्या बाय गुडघ्यावर पडलो, पण त्याला म्हणलं 314 क्विंटल सोयाबीन झाले, फुटू देईन गुडघा, इतके पैसे लागत का गुडघा नीट करायला? हा फुटू देईन फुटू देईन. ते म्हणलं इतकं काऊन ताण घ्यायले? अरे म्हणलं ताणाव नसतं रे सुंबळ्या, झोपीनं जर आयुष्य वाढ असतं तर आजगराची संख्या जास्त झाली असती. निद्रे आयुष्य वाढे मग आजगर का मरे? एकानं काम केल्याच्या नंतर दुसऱ्यानं त्याच्याकडे बघावा आणि त्याच्यासारखं आपण काम करावं, संसार सुखाचा होत असतो. उद्योगम वर्धनते लक्ष्मी, काम वाढत असते. वैचारिक पातळी प्रत्येक गोष्टीनं. तुम्हाला एक सांगू का, एखादा कीर्तनकार म्हणत असेल पैसे का बांधून न्यायचे का डोंबल्यावर, ते मूर्ख असेल, तो नालायक असेल कीर्तनकार. तो पैसे बोकांडीवर बांधून नेत नसते, पण देव आणि संत याच्यानंतर जगातली कोणती शक्ती असेल तर पैसा नावाची शक्ती आहे. मंडपाचे पैसे वरून पडलेत का गावाला? हा, आता आजच्या काल्याच्या पंक्तीला गहू वरून पांडुरंगान दिलेत का? म्हणलं का लोहू नंबर 1 नंबरचे लोक अत्यंत भाविक आहेत बरं का, त्यांच्यासाठी गहू, भात, तुरीची डाळ, मसाल्याचे पदार्थ, भाजीचं साहित्य मी पंढरपुराहून पाठवतो. गोळ्या संपल्यात का मालकाच्या पंढरपुरातल्या? कसा पाठवून तुम्हाला पैसे लागले असतील का नाही याला? मग देव आणि संत याच्यानंतरची कोणती शक्ती असेल तर पैसा असेल. पैसे मेल्यावर बांधून नेत नसतील सज्जनांनो, पण मरेपर्यंत लागत असतील. राजे हो, दहावा सुद्धा पैशाशी होईन, माती सुद्धा पैशाशी होईन. 7 क्विंटल सरपण कोण फुकट देतो का आरामशीनवाला? लागते ना पैसे तुम्हाला त्याच्याजवळ. आगा तृप्तीची या भया आपसव्य यज्ञोपविता अगो पिंडो यत्तर्पणो जायते अर्थे किमत जायते. इकडे जाणव करून पूजा करावं लागते ना, आपसव्य एरवी आपलं इकडे असते, पण पिंडाची पूजा करताना अपसव्य जाणव असते, त्या पिंडाला सुद्धा पैसे लागते दत्ता बाबा. पण पैशाच्या विरोधात नाही. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, सब पैसे के भाई. एक गाणं ऐकलं तर ट्रॅक्टरवाल्याचं मी, त्याला नाद असतो जोरात गाणे लावायचा, कुठून जोर दिला देवान काय माहिती त्याला इतका. त्याच्या ह्या जोरामुळे टाल्या पालथ्या वाल्यात ना उसाच्या. हो, जे गाणे मोठे लाईत नाही त्याची टाली पालथी होत नाही, त्याला ते नादात कळत ना. मी परवाला एका कारखान्यापाशी कीर्तन होतं, सांगितलं जो ट्रॅक्टरवाला शेतकऱ्याचा ऊस व्यवस्थित कारखान्यात नेईल त्या ट्रॅक्टरवाल्याच्या पिढीला तिसऱ्या पिढीत तहसीलदार जन्माला येईल. आणि जो ट्रॅक्टरचा ड्रायव्हर मुद्दाम शेतकऱ्याच्या ट्रॉल्या पालथ्या करीन त्याच्या 42 पिढ्या ट्रॅक्टरचे टायरे हवा आणतील. दोन्ही गोष्टी सांगितल्या आहे का नाही?
रात्री बेरात्री पसापसा पाणी घालते, उंचू काढा सर्प याचा विचार न करता, रात्र दिवस याचा विचार न करता 12 13 14 15 फूट वाढलेल्या ऊसामध्ये जीवाचं रान करून तो शेतकरी राजा तिथं आपलं जीवन मातीत घालतोय. त्याचा ऊस का पांढरा? ज्याचं रस्त्यावर दुकान आहे, असं एकच दुकान आहे, त्याचं नाव शेतकरी राजा. त्याच्या विरोधात कोणीच नाही गेलं पाहिजे, कोणीच नाही गेलं पाहिजे. कारण माझ्या अंतकरणातला नव्हे, पुराणाच्या अंतकरणात 4 देव आहेत. काशीतले मालक आणि पंढरपुरातले मालक एक देव, यांचं भजन करणारे 18 संत 2 नंबरचे देव, भारताच्या सीमेवरचे जवान ज्यांच्यामुळे आपण उद्याचा सूर्य पाहतो ते 3 नंबरचे देव, आणि रक्ताचा घाम करून मातीत टाकतो ते शेतकरी राजा चौथ्या क्रमांकाचा देव. हो, देवे देवे तू देवे देवे शेतकरी राजा. शेतीच्या बाबतीत 13,819 पुरावे सापडलेत. 13,819 पुरावे माझ्यासारख्या येडगळ बाळ्याला शेतीतले पुरावे, सगळ्या संतांचे निवडा, मग लक्षात येईल तुम्हाला किती किती पुरावे आहेत, किती पुरावे आहेत, किती पुरावे आहेत. फार मोठी ताकद आहे शेतीत. असो, वैचारिक पातळी नाही बदलायची. अभंगात विषयांतर होते पण येतो जाग्यावर मी. माझा नियम आहे, मी एसटी लांबून आणतो पण बस स्टँडला नेतो. नाही कडव्याहून नाही. हा, ज्याला कडवं गवसत नाही का असं समजायचं, तिकडे इकडे आलं कीर्तनात. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
वैचारिक पातळी सांगतोय बघा, तुम्हाला लक्षात असेल, सुतार दादाच्या नेहाहून तिफन उचलल्यावर मारुतीला येडा घालीत होते. हे तर बरोबर आहे ना? एकाच्या डोक्यावर दांडी असते आणि एकाच्या डोक्यावर पाभर असते. पाभर म्हणजे मागचा भाग, ज्यांच्या पॅन्टीवाल्याला पाभर नाही कळायचं. हा, त्याला कसं कळन, त्याला हे नवे शब्द कळत आहेत ना दुसरे. हो, आणि त्याच्यामुळं एक बाई बँकेत पैसे उचलायला आली, करा सही तर लावा शाही, अंगठा दिला आणि तिने तिला विचारलं, बाई काय चालत? म्हणले मी लय बिजी. अरे बाप्पा, म्हणजे सही करताय ना, बिजी म्हणजे इंग्रजी शब्द. काय पोर आहे ना टेन्शन आणले म्हणे महाराज. टेन्शन बी शब्द इंग्रजीचाच आहे ना. दात तर नव्हते तिच्या, एका ठोक्यातच पाडा वाटू लागले. म्हणजे आपले शब्द आवडत ना तो दुसऱ्याच्या डोक्यावर घेतलं ना बोकांड मोडून जाईन ना. विठाला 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 विठाला. मारुतीला येडा घातल्याच्या नंतर गाव जवळ असेल आबा, रान जवळ असेल तर रानात टिफन टेकीत होते. आणि रान जर लांब असेल तर मारुतीला येडा घातल्यावर बैलगाडीत टिफन टाकायची आणि मग शेतात न्यायची. पेरणी वाढेपर्यंत घरी येत नव्हता पेरणारा. पेरणी वाढणे म्हणजे पेरणी होणे, आपल्याकडे झाली म्हणत नाहीत. बगव्यातलं कुंकू संपलं म्हणायचं नाही. टिकल्यावाल्यानं जरसं शिका, रोज नका का लाईनत, पण सणावाराच्या दिवशी लाई जा, पप्याचा बाप हाय म्हणून. हो, लाई जा लाई जा, टिकल्या का लाईनत पण वरी लाई जा, खाली लाई तर वरी का कोंबडी बसवायची कांदे घोळायला. हो ना, काय आहो, सप्त्याला दम नाही, भागवतायला दम नाही, कीर्तनाला दम नाही, नुसती महाराज श्रीमंत करायचे आणि तुमचा असाच झपका. महाराजांनी बंगल्यावर बंगले बांधायचे आणि तुम्ही काहीच नाही घ्यायचं, कशाला सप्ताह तरी करायचा. इथं बसलेल्या 125 बायकांनी उद्यापासून नवऱ्याला मालक म्हणायचं. तुम्हाला गिरगावच्या बाळ्याची शपथ आहे. हो नाही म्हणून द्या टिकल्यावाल्या, जुन्याने तर म्हणा ना नवऱ्याला मालक. ह्या पण म्हणतात राम्या अरे म्हातारं मंदिराकडे गेलाय, त्याला म्हणा स्वयंपाक झाला गिळायला, ही गुरख्याला बोलायली काय? हा यम तुला नरकात टाकीन चतुरे. विठाला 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 विठाला.
विठ्ठला विठ्ठला
चांगलं घेतलं पाहिजे, आपलं चांगलं घेतलं पाहिजे. हा, बघ्यातलं कुंकू वाहडं म्हणलं पाहिजे, झालं नाही पाहिजे. खोळीतलं बी संपलं म्हणत नव्हते बरं. आताच्या भंगिरीला कळत नाही. आम्ही एक गडी लावलं, त्यानं बिना रुमण्याचं चावत आणलं. मी त्याला 6 महिन्याचे पैसे पटल्यावर काढून दिलं. ते मी म्हणलं तुला मला रोडच्या कडीची जमीन विकायला लावशील तू, तू काळं कर, नाही तर तू मोह काळं करशील. तू बिना रुमण्याचं आवत आणलं, तू काळं कर. शेव करळ कळत नाही. हो, मधी खरंच काळ शेतकऱ्यासाठी बेकार आलता बरं. मजुराचा काळ लई टोकाला गेलता खरंच. पण तरुणांना पुन्हा एक विनंती करतो, हात जोडून पाया पडून, आपल्या बाप दाद्यानं त्या परिस्थितीत पण जमिनी सांभाळल्यात. तुम्हाला विनंती करतोय सांभाळा. पेरणी खोळीतलं बी वाढं म्हणत होते, संपलं म्हणत नव्हते. आणि पेरणी वाढेपर्यंत म्हणजे संपेपर्यंत घरी येत नव्हता. आता बैल तसेच घ्यायचे, पा भरती तर ठोचन, घरी येऊन पपेची माय जेवायला वाढी ती, म्हणून तो बुडख्या आल्यात, म्हणून जेवाऱ्या बुडख्या. याच्याही पलीकडचा काळ संपलाय. आता दोऱ्या वळून देणारे गावात आलेत घिरक्याव. आणि साड्याला तर कमीच नाही. पूर्वीच्या काळात फक्त रक्ताच्या नात्यात मुलं देत होते. आता बबीचं लग्न असल्यावर 700 मुलं. आणि साड्या अशाच 4 वार 6 वार कोण घ्याले, 4 वार. मग डोके भरून पदर घेतला तर पाय उघडे, आणि पाय घोळणे असली की झपऱ्या झिपऱ्या उघड्या. मग ही साडी नेसायच्याच कामी नाही ना, हिच्या दोऱ्या वळल्या. आता बायकोचं तोंड पाहत नाही, बायकोच्या साडीचाच कासरा तिपणीला. हो, म्हणून ज्वारीच्या बुडख्या जे पिंडात बदलतं का ते ब्रह्मांडात बदलतं. विठाला विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
आलं पाहिजे. काम करण्याची क्षमता अंतःकरणात असावं. ज्याच्याकडे 10 गायी आल्या त्याला एका गाईचं तरी दूध काढता यावं, एका गाईचं दूध काढता यावं, नाही तर त्याच्यातून वासरात काहीच फरक नाही. गडी म्हणला मेवणीच्या पोरीचा साखरपुडा आहे, ते गडी सुट्टीवर गेलं आणि 5 गायी आलेल्या, 9 म्हशी आलेल्या. वगारं म्हशीकडे पाहतेत आणि वासरं गाईकडे पाहतेत, आणि हे दोघाईकडे पाहतो. मी म्हणलं काय चाललं काय नाही, म्हणलं आपल्याला काढताच येईना. म्हणलं तू यातून वगारात काहीच फरक नाही, वगाराला सोडता येईना म्हणून पेता येईना, आणि तुला काढता येईना म्हणून काळा चहा प्यालास. आपल्यापुरतं आलं पाहिजे, आपल्यापुरतं आलं पाहिजे. त्या माणसाच्या जगात कुठंच वादत तडत नाही maharaj. आलं पाहिजे, आलं पाहिजे. तरुणांनी शेतात गेलं पाहिजे. शिकत असणाऱ्या मुलांना सुद्धा रविवारी एकदा पण गेलं पाहिजे. का गेलं पाहिजे माहिती आहे का? बापाचा माथ्यातला घाम, बापाचा रानात काम करताना माथ्याचा घाम पुढून वगळत असताना बेंबीवर जातो आणि पाठीमागून वगळल्याला पाठीचा कणा भिजून कमरेचा धोतराचा कंबरपट्टा ओला होतो. हे रविवारी पोरानं बापाचा घाम पाहावा म्हणजे कालांतरानं तो संपत्ती टिकीत असतो. ज्यानं बापाचा घाम पाहिला नाही का त्या भडव्याला संपत्ती टिकीत येत नसती. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
चला चला, पहा पहाचा खेळ संपला, पुरी पहाचा. नवल सांगतो, शेवटचं नलो गुरुजी टाइम संपला, घेतो 10 मिनिटं आगाव काय त्यांना मग काय मीटर जळायले. नालायक लोक वाट्यावर मोबाईल इचकीत बसलेत. मी देव सांगताना 10 मिनिटं पुढं सरकलो तर माझ्या पदरात पाप थोडंच पडणार आहे. पुण्याचे पुण्याचे ते.
इटेवरच्या मालकाचे 16,107 लग्न झाले. 16,107 लग्न बस झालते ना. किती बायका झालत्या? 16,107. तरी एक दिवशी आईचं दर्शन घेतलं. आईचं दर्शन घेतलं, रोज सकाळी घेत होते, रोज सकाळी. मला 2 अवतारातलं माहिती आहे, तसं 4 अवताराचं माहिती आहे. प्रभू रामचंद्र रोज सकाळी स्नान झालं की कौशल्याचं दर्शन घ्यायचे, सुमित्रेचं दर्शन घ्यायचे आणि कैकेयीचं पण दर्शन घ्यायचे. असे रामायणात 2 पुरावे आलेत maharaj. पुरावा असल्यावर कोणाची भीतीत नाही. पैसे खिशात जास्त असल्या गुळ 10 किलो घेतला काय, 20 किलो घेतला काय, खिशात पैसे नसल्यावर गुळाचा भाव करीत होते माणसं, खात होते. पुढच्याला कळत होतं बरं का, खाला आले घ्यायला नाही आलं. पहिले गुळाच्या साथीला माणसं खपक्या खाडा खाचे हो छटाकाचा, कस काय जास्त त्याच्यात कसं आहे काय आहे असं माणसं लय त्याला कळत होते खालाच आलंय. हो, खिशात पैसे भरपूर असले की बाजाराला भीती नाही, आणि पुरावा असला की आपल्याला बोलायला भीती नाही. एखादा जर विचारला कशात येतं धोतर पिवळं होईल ना गिरगावच्या बाळूचं, नाही. त्याच्यामुळे पाहून ग्रंथ करावे कीर्तन. आईचं दर्शन घ्यायचे. पंढरपुरातले मालक द्वापार युगात सुद्धा आईचं दर्शन.